सर्वांना नमस्कार. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत अन्न व विषबाधेच्या घटना घडू नयेत यासाठी पालन करावयाच्या मानक कार्यपद्धती म्हणजेच S O P standard operating procedure. Maharashtra शासन शालेय शिक्षण व क्रीडा शिक्षण क्रीडा विभाग यांचा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे आणि या निर्णयामध्ये शिक्षक, मुख्याध्यापक तसेच स्वयंपाकी ताई यांनी कोणकोणत्या पद्धतीची कामे करावीत जेणेकरून कुठल्याही प्रकारचे विद्यार्थ्यांना नुकसान होणार नाही किंवा एखादी घटना शाळेमध्ये घडणार नाही यासाठी कोणकोणत्या गोष्टीवर लक्ष केलं पाहिजे किंवा कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याबाबतचे हे मार्गदर्शक मानक पद्धती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर आपण जी आर काय म्हणतोय तो पाहूया. आता या ठिकाणी आपण अन्न विषबाधा संकल्पना म्हणजे काय ते आज आपण पाहणार आहोत. अन्न विषबाधा म्हणजे दूषित अन्न किंवा पाणी सेवनामुळे उद्भवणारा आजार. सदर विषबाधा सूक्ष्मजंतूमुळे, रासायनिक प्रदूषण किंवा विषारी पद विषारी पदार्थामुळे होते. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत मध्यान्ह भोजनातून शाळेमध्ये अन्न विषबाधेच्या घटना घडण्याची कारणे. यामध्ये महत्त्वाचं पहिलं कारण आहे ते म्हणजे बाहेरील खाद्यपदार्थ शाळेतील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणे. दोन नंबर आहे आहार तयार करताना पुरेशी स्वच्छता न बाळगणे, हे एक महत्त्वाचं आणखी एक कारण आहे. तीन नंबर, निर्धारित केलेल्या पाककृतीनुसार आहार तयार न करता वेगळ्या पद्धतीने आहार तयार करणे. स्वयंपाकगृहाचा वापर न करता आहार उघड्यावर शिजवणे. पुढे आहे कडधान्यांना अयोग्य पद्धतीने मोड आणणे किंवा अयोग्य पद्धतीने भिजवणे. पुढचा मुद्दा, स्वयंपाकगृहामध्ये स्वच्छतेचा अभाव व त्यामुळे बाहेरील पदार्थ अन्नात मिसळणे. आहार वाहतुकीदरम्यान व वितरणादरम्यान पुरेशी दक्षता न घेणे. पुढचा मुद्दा आहे आहार तयार करण्याकरिता निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर करणे. आहार तयार करण्याकरिता मुदतबाह्य साहित्याचा वापर करणे. दहा, शाळा स्तरावर स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसणे. अकरा, तांदूळ व इतर धान्यादी मालाची सुव्यवस्थित साठवणूक न करणे. बारा, विद्यार्थ्यांना शिळे अन्न खाण्यास देणे. तेरा, उष्णतेमुळे अन्न खरा खराब होणे. चौदा, हात न धुण्याची धुता अन्नाची हाताळणी करणे. आणि पंधरा आहे अन्न साठवणीच्या योग्य पद्धतीचा अभाव. अशा ह्या पंधरा कारणांच्या कारणं दिलेली आहेत. या कारणामुळे आपल्या शाळेमध्ये विषबाधेसारखी घटना घडू शकते, यामुळे आपण काळजी घ्यायला पाहिजे. अन्न विषबाधेचे घटक आहेत जैविक घटक, रासायनिक घटक आणि भौतिक घटक.
यामध्ये भौतिक घटकात अन्नात आलेले अनावश्यक घटक, दोन आहारातील बाहेरील घटक ज्यामुळे अन्न किंवा आहार दूषित होतो किंवा आहार वा धान्याची चुकीच्या पद्धतीने हाताळणी केल्यामुळे देखील दूषित होऊ शकतो. हे भौतिक घटक या ठिकाणी दिलेले आहेत. तर अन्न विषबाधेची लक्षणे कोणती आहेत किंवा एखादी शाळेत घटना घडत असेल तर त्यावेळेला कोणकोणती लक्षणे दिसतात? एक, मळमळ व उलट्या. दोन, जुलाब आणि पोटदुखी. तीन, ताप आणि अशक्तपणा. चार, डोकेदुखी आणि अंगदुखी. आणि पाच, काही गंभीर प्रकरणामध्ये डिहायड्रेशन, जलशुष्कता, स्नायू, किडनी व इतर महत्त्वाच्या अवयवावर परिणाम करणे. अशा प्रकारचे ही पाच अन्नबाधेची अन्न विषबाधेची लक्षणं आपल्याला दिसतात. तर शाळेमध्ये विषबाधा प्रकरणे घडू नयेत यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्याकरिता संबंधित घटकांनी खालील प्रकारे कार्यवाही करणे आवश्यक राहील. पहिला मुद्दा आहे म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती. दुसरा मुद्दा मुख्याध्यापक, शिक्षक आणि तिसरा मुद्दा म्हणजे स्वयंपाकी ताई यांनी कोणकोणती जबाब खबरदारी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे ते आता आपण पाहणार आहोत. पहिला मुद्दा म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती. पुरवठदाराकडून शाळा स्तरावर तांदूळ व तां धान्यादी माल स्वीकारताना सदर धान्यादी माल चांगल्या दर्जाचा असल्याची खात्री करूनच त्याचा स्वीकार करावा. दोन, तांदूळ व धान्यादी माल चांगल्या दर्जाचा नसल्यास सदर माल बदलून त्याबाबत संबंधित पुरवठेदार यांना तात्काळ सांगावे. पुढील मुद्दा आहे पुरवठेदाराकडून तेल, मीठ, तिखट व गरम मसाला यांचा शाळा स्तरावर पुरवठा झालेल्या मालाच्या दर्जाची तपासणी करावी व वापरण्याची मुदत, एक्सपायरी डेट पुढील एक वर्षाची असेल याची खात्री करून घ्यावी. पुढचा मुद्दा आहे तांदूळ व धान्यादी मालाची साठवणूक कोठ्या जमिनीपासून उंचीवर असल्याची खात्री करावी, जेणेकरून ओलावा व अन्य बाह्य घटकापासून धान्याचे रक्षण होईल. विद्यार्थ्यांना जेवताना स्वच्छ पिण्याचे पाण्याची व्यवस्था करावी, तसेच पाण्याच्या टाक्यांनी नियमित स्वच्छ ठेवल्याची तसेच पिण्याचे पाणी योग्य व निर्जंतुक राहील याची दक्षता घ्यावी. शाळा स्तरावर हात धुण्याकरिता हँडवॉश स्टेशनमध्ये साबण, हँडवॉश स्टेश हँडवॉश उपलब्ध करून द्यावेत आणि योजनेअंतर्गत शिजवण्यात आलेल्या आहाराची नियमित तपासणी करावी. पुढील मुद्दा आहे विद्यार्थ्यांना आहार वितरित करावयाची ताटे, ग्लास इत्यादी स्वच्छ असल्याची तसेच आहार वितरित करण्याकरिता बसावयाची जागा स्वच्छ असल्याची खात्री करावी. शक्यतो आसनपट्ट्यांचा वापर उपयोग करावा. शाळा स्तरावर योजनेसंदर्भातील महत्त्वाचे दूरध्वनी क्रमांक, उदाहरणार्थ प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, अग्निशमक दल, पोलीस स्टेशन विभागातील अधिकारी यांचे संपर्क क्रमांक दर्शनी भागामध्ये स्पष्ट व ठळक दिसून येतील अशा पद्धतीने तसेच सर्वांना दिसेल अशा ठिकाणी दर्शवण्याची दक्षता घ्यावी.
पुढील मुद्दा आहे स्वयंपाकगृहा स्वयंपाकगृह परिसरात किडे, झुरळे, उंदीर, घुशी, साप, मांजर यांचा वावर राहणार नाही यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी. तांदूळ व धान्य साठवण्याची जागा स्वच्छ ठेवण्याबाबत नियमित पाहणी करावी. स्वयंपाकी तथा मदतनीस यांची आरोग्य विभागामार्फत आरोग्यविषयक तपासणी करावी. सदर तपासणी प्रत्येक सहा महिन्यानंतर करण्याची दक्षता घेण्यात यावी. पुढील मुद्दा, धान्यादी मालाच्या कोठ्या अंतर नियमित अंतराने व पूर्णपणे स्वच्छ केल्याची खात्री करावी. तसेच कोठ्यामधील धान्य वापरण्यापूर्वी स्वच्छ व चांगले असल्याची खात्री करावी. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या घटकांची खात्री केली पाहिजे, जसे अन्नधान्य, कडधान्य, भाज्या, स्वयंपाकाचे तेल, मसाले आदी बाबी दूषित पदार्थ, कीटक, किडीपासून मुक्त असल्याची खात्री करावी. शाळा परिसरात अनधिकृतपणे खाद्यपदार्थ विक्री होत असल्यास त्यास प्रतिबंध करावा. स्नेहभोजनाअंतर्गत विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या बाहेरच्या पद खाद्यपदार्थांच्या दर्जाची तपासणी करूनच सदर पदार्थ विद्यार्थ्यांना देण्यास अनुमती देण्यात यावी. यानंतर दुसरा मुद्दा आहे मुख्याध्यापक किंवा शिक्षक. पुरवठादारास भारतीय अन्न महामंडळाच्या गोदामातून प्राप्त झालेल्या तांदूळ प्राप्त झालेला तांदूळ आहे त्या स्थितीत म्हणजे सीलबंद गोणीत शाळांना पोहोच करणे अनिवार्य आहे. त्याप्रमाणे तांदूळ गोणी सीलबंद असल्याची खात्री करून घ्यावी. धान्यादी मालाचा पुरवठा करणाऱ्या पुरवठादार संस्थेने शाळा स्तरावर पुरवठा केलेला माल प्रथमदर्शनी निकृष्ट दर्जाचा दिसून येत असल्यास सदरचा माल स्वीकारण्यास येऊ नये व संबंधित पुरवठादाराला सदर माल त्वरित बदलून देण्याबाबत कळविण्यात यावे. तसेच याबाबत संबंधित गट शिक्षणाधिकारी, शालेय पोषण आहार अधीक्षक यांना तात्काळ लेखी अवगत करावे. पुढील मुद्दा, शाळा स्तरावर प्राप्त करून घ्यावयाच्या इतर धान्यादी माल उदाहरणार्थ तेल, मीठ, मसाले इत्यादींची कालबाह्यता म्हणजेच एक्सपायरी डेट तपासून स्वीकारण्यात यावे. नजीकच्या कालावधीत मुदतबाह्य होणारे साहित्य स्वीकारण्यात येऊ नये. पुढचा मुद्दा आहे शाळा स्तरावर आहार तयार केल्यानंतर विद्यार्थ्यांना वितरित करेपर्यंत अर्धा तास अगोदर मुख्याध्यापक, शिक्षक अथवा स्वयंपाकी मदतनीस तसेच पालक उपस्थित असल्यास त्यांचे मार्फत चव घेण्यात यावी व तसा अभिप्राय नोंदवहीमध्ये नोंदवण्यात यावा. चव व दर्जा समाधानकारक असेल तरच सदरचा आहार विद्यार्थ्यांना वितरित करण्यात यावा. पोषण आहार तयार झाल्यानंतर आहाराची चव घेतल्यानंतर आहाराची चव गंध खराब येत असल्यास असा आहार विद्यार्थ्यांना वितरित करण्यात येऊ नये. आहाराची चव एकाच व्यक्तीमार्फत वारंवार केली जाणार नाही याची दक्षता घ्यावी. याकरिता रोटेशन पद्धतीचा वापर करता येईल. दैनिक पोषण आहाराची दैनंदिन पोषण आहाराची चव घेतल्यानंतर तीस मिनिटांनंतर विद्यार्थ्यांना आहार सेवन करावयास द्यावे. विद्यार्थ्यांना आहाराचे सेवन केल्यानंतर जर काही विद्यार्थ्यांची आहाराच्या दर्जाबाबत तक्रार असल्यास उर्वरित विद्यार्थ्यांना आहार वाटप आहार वाटप करण्यात येऊ नये.
विद्यार्थ्यांनी पोषण आहार घेतल्यानंतर वितरित केलेल्या आहाराचा नमुना हवाबंद डब्यात चोवीस तासपर्यंत जतन करून ठेवावा. सदरबाबत कोणत्याही परिस्थितीमध्ये हलगर्जी होणार नाही याची दक्षता सर्व संबंधितांनी घ्यावी. पुढील मुद्दा आहे, कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांना शिळे पूर्णपणे न शिजलेला आहार देण्यात येणार नाही याची दक्षता घ्यावी. पोषण आहाराकरता वापरण्यात आलेला तांदूळ व धान्याच्या मालाची नोंदी घेण्यात याव्यात. अशा प्रकारचे शिक्षक आणि मुख्याध्यापक यांचे कामं आहेत, हे जबाबदारीने केले पाहिजेत. यानंतर पुढील मुद्दा आहे स्वयंपाकी तथा मदतनीस. आहारासाठी वापरण्यात येणारा कच्चा माल प्रथमदर्शनी तपासून घ्यावा, तसेच सदरचा माल पूर्णपणे स्वच्छ करून घ्यावा. शाळेत उभारण्यात आलेल्या परसबागेतील उत्पादित भाजीपाल्यांचा प्राधान्याने आहार तयार करण्याकरिता वापर करण्यात यावा. आहार शिजवण्यापूर्वी स्वयंपाकघराची जागा दररोज स्वच्छ करून पोषण आहार शिजवावा. पोषण आहार तयार करण्यासाठी स्वच्छ भांडी आणि पिण्याच्या पाण्याचा वापर करावा. शाळा स्तरावर आहार शिजवण्याचे कार्य स्वयंपाकगृहामध्येच करावे, इतरत्र आहार शिजवू नये. स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी आहार तयार करताना स्वच्छ राहणे, धुतलेले कपडे परिधान करणे, बोटांची नखे कापलेली असणे आवश्यक आहे. तसेच आहार तयार करण्यापूर्वी त्यांचे हात साबणाने स्वच्छ धुणे आवश्यक आहे. स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी आहार तयार करण्याचे काम सुरू करण्यापूर्वी डिटर्जंट किंवा रासायनिक पदार्थांशी संपर्क करणे, शौचालयाचा वापर करणे इत्यादी गोष्टी टाळणे आवश्यक आहे. स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी शरीरावरती आहारामध्ये पडू शकतील अशा सैल वस्तू घालणे टाळावे. तसेच आहार तयार करताना चेहरा, डोके किंवा केसांना स्पर्श करणे किंवा खाजवणे इत्यादी कृती करू नयेत. पुढील मुद्दा, स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी नखांना नेल पॉलिश लावू नये किंवा कृत्रिम नखे घालू नयेत. स्वयंपाकी तथा मदतनीस यांना धूम्रपान करणे, थुंकणे, नाक शिंकरणे इत्यादी गोष्टीला मनाई करण्यात यावी. आहार तयार करताना किंवा वितरित करताना स्वयंपाकी तथा मदतनीस यांना आहाराच्या दर्जाबाबत काही शंका आल्यास शाळेतील शिक्षकांना याबाबत अवगत करावे. आहार तयार करताना वापरण्यात येणाऱ्या साहित्याचे पॅकेट फोडल्यानंतर सदर पॅकेटमधील साहित्य सुयोग्य राहण्यासाठी पॅकेट व्यवस्थित ठिकाणी ठेवल्याची तसेच सदर पॅकेटचे तोंड उघडे राहणार नाही याची दक्षता घ्यावी. तांदूळ व इतर धान्यादी माल फर्स्ट इन फर्स्ट आउट या पद्धतीनुसार जुने साहित्य अगोदर वापरावे व नंतर नवीन साहित्य वापरावे. कोणत्याही परिस्थितीत जुन्या साहित्यामध्ये नवीन आलेले साहित्य एकत्र करून साठवू नये. आहार तयार करण्याचे साहित्य, अखाद्य साहित्य एकाच भागात साठवले जाऊ नये. तसेच इंधन, जंतुनाशके, डिटर्जंट, क्लिनिंग पदार्थ यांचा साठा इतर धान्यादी मालापासून काटेकोरपणे दूर व सुरक्षित ठिकाणी कुलूपबंद कुलूपबंद ठेवण्यात यावा. विद्यार्थ्यांच्या पोषण आहाराचे जेवण झाल्यावर उरलेले किंवा सांडलेले अन्नाची विल्हेवाट लावण्यासंबंधी योग्य ती दक्षता घ्यावी.
पोषण आहाराकरिता वापरण्यात आलेल्या भांड्यांची तसेच विद्यार्थ्यांच्या ताटांची साफसफाई, स्वच्छता करण्यात यावी. नाशवंत भाजीपाला व इतर पदार्थ प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये ठेवण्यात येऊ नये. विद्यार्थ्यांना जेवण्याकरता मोकळ्या मैदानावर किंवा धुळीच्या ठिकाणी बसवण्यात येऊ नये. अशा प्रकारे स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी काळजी घ्यायची आहे. यानंतर गट शिक्षणाधिकारी किंवा शिक्षणाधिकारी अधीक्षक यांच्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर गोदामात धान्य सुरक्षित ठेवण्याबाब राहण्यासाठी खालील उपाययोजना कराव्यात. यानंतर पुढे आहे म्हणजे एखादी घटना घडायला नको परंतु घडली गेली तर त्यानंतर कोणती काळजी घ्यावी याबाबतचंही मार्गदर्शन या ठिकाणी दिलेलं आहे, आपण ते पाहणार आहोत. विषबाधेची घटना घडल्यानंतर घ्यावयाची दक्षता. शिक्षण शिक्षक किंवा शाळा व्यवस्थापन समिती यांनी कोणती कामं करावीत ती आता पाहूया. विद्यार्थ्यांमध्ये विषबाधेची प्राथमिक लक्षणे आढळल्यास त्यांना त्वरित वेगळे करून सुरक्षित ठिकाणी बसवावे. विद्यार्थ्यांना आहार सेवन केल्यानंतर शाळेमध्ये मळमळ, उलटी, चक्कर येणे, पाठ पोटदुखी, जुलाब, ताप येणे अशी लक्षणे दिसल्यास नजीकच्या आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्राशी तसेच गावातील स्थानिक डॉक्टरांशी तात्काळ संपर्क साधून बाधित विद्यार्थ्यांना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून देण्यात यावी. आहाराचे सेवन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करून आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांना नजीकच्या आरोग्य केंद्र, रुग्णालयात दाखल दाखल करावे. गावातील सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, केंद्रप्रमुख व इतर लोकांना याबाबत तात्काळ माहिती देणे व त्यांच्याकडून आवश्यक ती मदत घेणे. शाळेमध्ये सदर दिवशी शिजवलेले पोषण आहाराचे नमुने तसेच संबंधित मुख्याध्यापकांनी जतन करून ठेवलेल्या अन्नाचे नमुने प्रयोगशाळा तपासणीसाठी पाठविणे. अशा प्रकारची कामे एखादी घटना घडल्यानंतर आपल्याला करायची आहेत. यानंतर इतरही माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे आपण शाळा, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती किंवा स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी कोणकोणती मानक पद्धतीने काम करायचं आहे ते या ठिकाणी माहिती दिलेली आहे. धन्यवाद.